फडणवीसांच्या डोक्याला आयुष्यभर गुलाल लागू देणार नाही, जरांगे पुन्हा कडाडले. देशातील लोकसभा निवडणुकीची घोषणा अवघ्या काही दिवसातच येऊन ठेपलेली असल्याकारणाने नेते युती व आघाडीच्या जागा वाटपात व्यस्त आहेत. दुसरीकडे उपोषणकर्ते जरांगे यांनी पुन्हा एक विराट सभा घेणार असल्याचे सांगत दौरा सुरू केला आहे. हिंगोली येथील दौऱ्यात जरांगेंनी पुन्हा एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. SIT चौकशी नेमल्याने संताप व्यक्त करत मराठे पुन्हा डोक्यावर आयुष्यभर गुलाल लागू देणार नाही अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली. तर बीडमधील जाळपोळीच्या घटनेवरही त्यांनी भाष्य केले. महायुती सरकारने मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही. त्यामुळे सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा मराठा समाजाची विराट सभा होणार असून त्यासाठी 900 एकरची जागा पाहण्याचे काम सुरू असल्याचंही जरांगेंनी बीडमध्ये सांगितले होते. त्यानंतर आता हिंगोली दौऱ्यावर असताना जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांवर लक्ष केंद्रित केलं आहे.
मला माहिती आहे, बारा बलुतेदार असू द्या, गोरगरीब जनता असू द्या, मराठी गुतणार हे मला माहिती आहे. आणि मराठी भेटत नाहीत बरं गुतायला. तुम्ही नुसते आता यासाठी नेमले ना, वातावरण बघा, राज्यात दूषित वातावरण झाले सगळं. एक नाराजीची प्रचंड मोठी लाट आली. तुम्ही फक्त अहवाल ना, तुम्हाला भावनिक लाट काय असती आणि आयुष्यात केलेली चूक किती मागात पडती हे फडणवीसांच्या लक्षात येणार आहे. कायमच आयुष्यातून बर्बाद होणार राजकीय करिअरमधून. मराठ्यांची खुन्नस अशी आहे, तुम्ही किती खुनशी आहेत आम्हाला माहिती, पण मराठी इतके खुनशी आहेत, आयुष्यभर तुमच्या डोक्याला गुलाल नाही लागू.